शिक्षा. त्याच्यानंतर याच गैरपद्धतीने नेमलेल्या पोलीस अधिकाऱ्यांनी एका उद्योगपतीवरती अतिरेकी हल्ला करतायत असा बनाव करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये एका सामान्य नागरिकाचा, ज्याचा काहीही त्याच्याशी संबंध नव्हता, त्याचा झालेला आकस्मिक मृत्यू जो संशयास्पद होता. अशा अनेक प्रकारच्या घटना आपल्यासमोर त्या काळामध्ये आल्या. आणि या सर्व काळामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर एकच व्यक्ती दररोज वेगवेगळ्या प्रकारे, म्हणजे बोलताना त्यांची व्हरायटी किती आहे, तर माननीय पंतप्रधानांपासून ते गल्लीतल्या नेत्यांपर्यंत सगळ्यांना शिव्या देणं, त्यांना अर्वाच्य बोलणं, दररोज त्यांच्यावर तेच तेच आरोप करणं, इथपासून आंतरराष्ट्रीय प्रश्नांपासून ते गल्लीतल्या ड्रेनेजच्या प्रश्नापर्यंत प्रत्येक गोष्टीवरती एकदम ठामपणाने व्यक्त होणं आणि माझंच कसं बरोबर आहे असं अजून अर्वाच्यपणे सांगणं, अशा प्रकारच्या गोष्टींना आपण सगळे समोर गेलो. आता आपण जे आहात, आपण ज्ञानी आहात या गोष्टींमधले, पण जनता यातली ज्ञानी असू शकत नाही. त्यामुळे एखादी व्यक्ती असं का वागते हे जनतेच्या समोर आलं पाहिजे असं मला वाटलं. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींमागची जी एक मिसिंग लिंक आहे, जी जनतेच्या समोर जी जनतेच्या समोर येत नाही काही वेळेला, आणि ह्याच्या मागचा एक नेक्सस असतो, म्हणजे काही संबंध असतात, हितसंबंध, ते जनतेच्या समोर येत नाहीत आणि या सगळ्यामधला मोटिव्ह जो असतो तो जनतेच्या समोर येत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचं एक कादंबरीमध्ये रूपांतर करून त्यातल्या जनतेच्या समोर न येणाऱ्या गोष्टी या आपल्याला आणता येतील का असं मला वाटलं आणि त्यामुळे मी एक कादंबरी लिहिली. त्या कादंबरीचं शीर्षक आहे किंगमेकर क्रॉनिकल, वसुली आणि घोटाळ्यांचं पर्व. हे मी त्या कोरोना काळातलं पर्व समोर ठेवलेलं आहे आणि त्या काळात झालेले सगळे घोटाळे, त्याच्या मागचं मी म्हटलं तसं मिसिंग लिंक्स काय आहेत, मोटिव्ह काय आहे आणि त्याच्या मागची एक जी साखळी आहे ती कशाची आहे, आणि मग या सगळ्या गोष्टी दडपण्यासाठी एक व्यक्ती आपल्यासमोर दररोज येऊन काहीतरी बडबडते हे मला जनतेला सांगायचं आहे आणि त्यासाठी मी हे पुस्तक लिहिलेलं आहे. हे आजच्या या सगळ्यांचं स्वागत करून मी हे प्रास्ताविक केलेलं आहे. माझ्या मते आपण पहिल्यांदा पुस्तक प्रकाशित करू आणि मग नंतर पुढच्या भागाला. धन्यवाद. प्रकाशन आपण असंच करू.
हे पुस्तक प्रकाशित झालं असं मी औपचारिकरित्या जाहीर करतो.
एक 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 मिनिट.
हे पुस्तक प्रकाशित झालं, किंगमेकर क्रॉनिकलर हे पुस्तक प्रकाशित झालं असं मी औपचारिकरित्या जाहीर करतो.
या निमित्ताने माधवरावांनी आपले विचार व्यक्त करावे अशी मी विनंती करतो.
बसून बोललं चालेल,
हो.
माईची गरज आहे का?
नाही.
असा ठेवतो म्हणजे जेवढा उपयोग होईल. एकतर किंगमेकर क्रॉनिकल, वसुली आणि घोटाळ्यांचे पर्व असं एक जी कादंबरी माझे मित्र सहकारी विनायक आंबेकर यांनी लिहिली, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि आंबेकरांची एक खासियत आहे, वैशिष्ट्य आहे, ती मुद्दाम आपल्यासमोर नोंदवणं योग्य असं मला वाटतं. मला आंबेकरांची पहिली ओळख जी झाली ती त्यांची विषकन्या नावाची एक कादंबरी आहे. कधीची आहे ती? दोन हजार नऊ चौदा दोन हजार चौदाची.
चौदा.
आपण ती वाचली असेल नसेल मला कल्पना, पण जर आपल्या वाचण्यात आली नसेल तर आपण मुद्दाम वाचा असं मी आपल्याला विनंती करतो. त्याच्यानंतर त्यांनी जे सगळं नोटबंदी आणि त्या निमित्ताने घडलं त्याच्यावरती नोट सम्राट नावाची एक कादंबरी लिहिली. आणि या दोन्ही कादंबऱ्या मराठीतल्या एकंदर कादंबऱ्यांच्या जगामधल्या खूप वेगळ्या कादंबऱ्या आहेत. एकतर मराठीमध्ये राजकीय कादंबऱ्या फारशा लिहिल्या जात नाहीत, म्हणजे मला आठवत नाही, पण अरुण साधूंची सिंहासन, मुंबई दिनांक आणि त्याच्यानंतर नाव घेण्यासारखी राजकीय कादंबरी मला आता काही पटकन आठवत नाही. आपल्याला कोणाच्या वाचण्यात असेल आणि सांगितलं तर मलाही माहिती होईल. आणि खूप कमी लिहिलं जातं राजकीय कादंबऱ्या या मराठीत अभावाने लिहिल्या जातात. आणि त्या क्षेत्रामध्ये आंबेकर अशा तऱ्हेचं लेखन करतात याचं मला तेव्हापासून खूप कौतुक आहे. इंग्रजीमध्ये अशा कादंबऱ्या सतत येत असतात आणि अनेक विषयांवर नेहमी येत असतात, पण मराठीमध्ये तो अभाव उणीव आहे. आता त्या पहिल्या दोन कादंबऱ्यांच्या बद्दल मी आता काही बोलत नाही, कारण की ती वेळही नाही, जागाही नाही. पण ही जी आताची नवीन कादंबरी आहे ती खूप कालोचित समयोचित आहे. कालोचित म्हणजे समयोचित, आत्ताच्या वेळेला योग्य आहे. कारण दोन हजार एकोणीस मध्ये याला पार्श्वभूमी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांची, आणि त्या निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर ते सगळं राजकारण घडलं. आम्ही निवडणुका युती म्हणून लढवल्या, युती म्हणून मती मागित मतं मागितली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या, त्याही दोन्ही पक्षांनी एका व्यासपीठावरून लढवल्या. माननीय मोदी साहेब, माननीय अमितभाई शहा यांचं मार्गदर्शन नेतृत्व त्या निवडणुकांना होतं आणि भारतीय जनता पार्टी शिवसेना या युतीला त्या निवडणुकीमध्ये एकशे एकसष्ट जागा मिळाल्या. तर मग युतीचं बहुमत होतं, युती विजयी झाली. सरकार युतीचं यायला हवं होतं, पण तसं न होता शिवसेनेने जनतेचा विश्वासघात केला आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर जाऊन महाविकास आघाडी केली, सत्ता मिळवली, मुख्यमंत्री झाले. त्याच्यानंतरचा अडीच वर्षांचा सगळा कालावधी, त्या काळात घडलेल्या घडामोडी हे आपल्या सगळ्यांच्या समोरच्या आहेत. आपण सगळेजण त्याचे वेगवेगळ्या पद्धतीने साक्षीदार आहोत, कुठेतरी कधीतरी भागीदारी असो. पण तो अडीच वर्षांचा कालावधी हा महाराष्ट्राच्या दृष्टीने खूप दुर्दैवी ठरला असं मी म्हणेन. कारण एकतर त्याच काळामध्ये नेमकं करोनाचं संकट आपल्या सगळ्यांवर आलं, त्याला तोंड देण्यामध्ये राज्य सरकार अपयशी ठरलं होतं आणि त्या अडीच वर्षांच्या काळामध्ये जे घोटाळे झाले, भ्रष्टाचार झाला, तो अभूतपूर्व होता. म्हणजे महाराष्ट्राच्या दुर्दैवाचं मी एकाच वाक्यात वर्णन करेन, उल्लेख करेन की आपल्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये एखाद दुसऱ्या वेळेलाच मंत्रालयात गेलेला मुख्यमंत्री हा महाराष्ट्राने त्या अडीच वर्षात पहिल्यांदा बघितला. नाहीतर असं कधीच झालं. अशा अनेक गोष्टी आणि त्या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर, त्या सगळ्या गोष्टींचा आधार घेऊन त्यातल्या व्यक्तीच्या व्यक्ती तशा तशा नाही, पण कुठेतरी त्या व्यक्तींशी समांतर त्या व्यक्तींची आठवण करून देणारी व्यक्तिमत्व या कादंबरीमध्ये आंबेकरांनी उभी केली आणि त्या घडामोडींचा मागावा मागोवा घेतला. आंबेकर म्हणाले तसं की त्या नुसत्या दिसणाऱ्या घडामोडींच्या पेक्षा, म्हणजे जसं आपण नेहमीच म्हणतो की कोणती घटना जेव्हा आपण तिचं वार्तांकन करतो, लिहितो, बोलतो, तेव्हा त्या घटनेचा फक्त दहा बारा टक्के हिस्सा जनतेसमोर आलेला असतो, बाकीचा नव्वद पंच्याऐंशी टक्के हिस्सा हा दडलेला असतो, त्याची माहिती जनतेला जनतेपर्यंत जात नाही.
अशा ज्या दडलेल्या गोष्टी, जी दडलेली माहिती, दडलेल्या घडामोडी, व्यक्तिमत्वांचे दडलेले पदर आहेत, ते सगळे उलगडून दाखवण्याचा प्रयत्न आंबेकरांनी या कादंबरीमधून केलेला आहे आणि म्हणून तो समयोचित आहे. आज जोपर्यंत या सगळ्या घटना घडामोडी लोकांच्या समोर ताज्या आहेत, लोकांच्या मनात, त्यांच्या आठवणी ताज्या, त्याच वेळेला ते सगळं पुन्हा एकदा लोकांसमोर येणं, त्याचे अधिक तपशील लोकांसमोर मांडले जाणं, त्याची अधिक चर्चा होणं, हा त्याच्या मागचा उद्देश आहे, प्रयत्न आहे. आणि मला विश्वास आहे की आंबेकरांच्या या प्रयत्नाला नक्की यश मिळेल. या निमित्ताने मी त्यांना अशा तऱ्हेच्या लेखनासाठी शुभेच्छा देतो. त्यांनी अधिकाधिक लेखन करावं. मी थांबतो अशासाठी की आपल्याला काही प्रश्न विचारायचे नक्कीच विचारायचे असतील त्याच्यासाठी मी थांबतो.
आंबेकर जे हा कल्पना विलास असा आहे, तर त्याच्यामध्ये पुढं काही मला माहित आहे किती कॉन्ट्रोवर्सी काय लिहिलंय, कुणीतरी पुरावे मागेल ना त्याच्यावर, कारण संजय राऊतांचं जे काही फिक्शन नाही.
संजय राऊत यांनी लिहिलं ते फिक्शन नाही, माझं हे फिक्शन आहे, पण त्याला संदर्भ सत्य घटनांचा आहे, बरोबर. आणि या सत्य घटनांच्या बाबतीत कायदेशीर कारवाई ही सगळीकडे सुरू आहे, त्यामुळे त्याच्यावरती मी काही भाष्य केलेलं नाही. मी जे दिलंय ते सकृतदर्शनी दिसणाऱ्या घटना आणि त्यांच्यामधला आंतरसंबंध, या घटना का घडल्या, कोण होतं त्याच्या मागे, त्या गोष्टींच्या वरती माझं भाष्य.
माझा प्रश्न पुस्तकाबद्दल नाही, तुम्ही सांगितलेल्या टायमिंग बद्दलच आहे. कारण आताच म्हणजे संजय राऊत पण मुलाखती देतात वेगवेगळ्या ठिकाणी सगळ्या पुस्तकाबद्दल. So was that pre plan?
हा थोडासा योगायोग असू शकतो की त्यांच्या पुस्तकाची तयारी हा थोडासा
थोडासा
इकडे सहाला प्रकाशन होतं, तुमचं इथे साडेपाचला होतं.
थोडासाच आहे.
थोडासा
कसं आहे, एक व्यक्ती जेव्हा दररोज काहीतरी एक गोष्ट करत असते तेव्हा त्याच्या डोक्यात असं होतं की आपल्याला विचारणारं कोणीच नाही किंवा आपलं ज्याला कळतंय असं कोणीही नाही, तो भ्रम थोडासा दूर व्हावा असा हा प्रयत्न आहे त्यांचा.
नाही, पण आपल्या माहितीसाठी सांगतो, आंबेकरांनी या कादंबरीचं लेखन बऱ्याच दिवसांपासून केलं होतं. त्यांनी मध्ये मला दोनदा वाचायला दिलं होतं आणि त्याच्यात त्यांना काही बदल सुधारणा हव्या आहेत का असे त्यांनी विचारलं. त्यामुळे त्यांनी हे अचानक केलेलं नाही, ते प्रयत्नपूर्वक लिहित होते. योगायोगाने मुहूर्त साधले गेले, चांगले.
तुम्ही जे मगाशी उल्लेख केला एक वसुली आहे, त्या वसुलीमध्ये त्यांना राधिनामा पण द्यावा लागतो. पण ते नंतर निर्दोष सुटले किंवा ते त्यांचा असं दावा आहे की ते निर्दोष, त्यांनी काही पुस्तक लिहून त्याची व्यथा मांडलेली आहे.
तर त्याचा किती उल्लेख येतो, तुम्ही काय त्याच्यामध्ये मांडलं याच्यामध्ये?
नाही, कसं आहे, मी सांगितलं तसं माझा उद्देश जो आहे की ज्या गोष्टी लोकांच्या समोर येत नाही त्या मागच्या, त्यातला एक तर हेतू, त्यातला दुसरा नेक्सस कोण कोण त्याच्याशी संबंधित आहे, आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट त्याची मोडस ऑपरेंडाय काय असेल ती, म्हणजे त्याची एक पद्धती, कार्यपद्धती. या तीन गोष्टींबद्दल मी भाष्य केले. ती घटना जी आहे ती त्याच्याबद्दल मी काही भाष्य केले नाही. तर माझा उद्देश हा लिमिटेड आहे आणि त्या उद्देशाने मी हे लिहिलेलं आहे की जनतेसमोर काय असतं की बऱ्याच वेळेला अशा जेव्हा घटना घडतात तेव्हा जनतेला त्याच्या म्हणजे बऱ्याच वेळेला अर्धवट नॉलेज मिळतं, ते अर्धवट नॉलेज न मिळतं पूर्ण ज्ञान त्याला मिळावं आणि त्या घटनांविषयी त्यांचं आकलन वाढावं असा प्रयत्न आहे.
सर, जसं भंडारी साहेब म्हणले की अं, दिल्ली ते गल्लीपर्यंत जर एक माणूस सकाळी उठून संध्याकाळी परत चुकीचे वक्तव्य करतो आहे, तर सरकार तुमची आहे, त्यावर आपण काय कारवाई करताय?
एक तर ते भंडारी सर नाही म्हटले, मी म्हटलो ते मी नाही
म्हणजे त्याचं समर्थन केलं ना भंडारी साहेबांनी.
नाही, मी नाही म्हणत.
नाही मी मी म्हटलो भंडारी साहेब असं विधान कधी करणार नाही. मी पुस्तकाच्या संदर्भात म्हटलं की एका व्यक्तीला असा भ्रम झालेला दिसतोय की मी बोलेन ते सगळं, मला कोणी अपोजच नाही, त्यामुळे मी एक प्रयत्न केला की तुमचे सगळे गोष्टी आम्हाला कळतात हे दाखवण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. मी त्यांच्या लेवलचा नाही, त्यांच्या लेवलला जाऊ इच्छित नाही.
त्यांच्या लेवलला कोणीच जाऊ नाही, आमच्यापैकी कोणी जाऊ नाही.